नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण या भाज्यांपासून चवीला चमचमीत रेसिपी करूयात. यासाठी या भाज्या मी कट करून घेतलेल्या आहेत. सोबत कांदा, आलं आणि लसूण तेही लहान आकारामध्ये कट करून घेतलेलं आहे. आता लगेच गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की यामध्ये एक चमचाभर तेल घालून घ्यायचं. तेलासोबत एक बटरचा क्यूब घातला तरीही चालेल. आता यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे चांगले यामध्ये भाजले की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. इथे मी मध्यम आकाराचा कांदा यासाठी वापरलेला आहे. आता गॅस मोठाच ठेवायचा आणि हा कांदा आपल्याला गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे एका रंगावरती हा कांदा छान भाजला जातो. आता यामध्ये बारीक कट केलेलं आलं लसूण घालून घ्यायचं. एक चमचाभर मी आलं लसूण यामध्ये घालून घेतलंय, तेही आता आपण कांद्यासोबत एकसारखं परतवून घेऊयात. दोन टोमॅटो अगदी लहान आकारामध्ये मी चॉपरमध्ये बारीक करून घेतले, ते टोमॅटो आपण यामध्ये घालून घेऊयात. गॅस आपण मध्यम ठेवलाय. आता हे टोमॅटो कांद्यासोबत एकसारखं परतवून घेऊयात. आता याला तेल सुटायला सुरुवात झाली की यामध्ये बेसिक मसाले घालून घ्यायचे. हळद एक छोटा चमचा घालायची, गरम मसाला एक छोटा चमचा घालायचा, धने पावडर एक चमचा, लाल तिखट एक चमचा घालून घ्यायचं. आता हे संपूर्ण आपण एकसारखं थोडा वेळ परतवून घ्यायचं. जोपर्यंत मसाल्याला छान तेल सुटत नाही तोपर्यंत एकसारखं हलवत राहायचं. आता याला तेल सुटायला सुरुवात झाली की यामध्ये दोन शिमला मिर्च अगदी लहान आकारामध्ये कट करून घेतल्यात, ते आपण यामध्ये घालून घ्यायच्या. अर्धा ते पाऊण चमचा मीठ घालून घ्यायचं. गॅस लहान करायचा आणि एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता ही शिमला मिर्च आपल्याला थोडा वेळ यामध्ये मसाल्यांमध्ये शिजवून घ्यायची आहे. यासाठी आपल्याला मिनिट ते दोन मिनिट चांगली परतवून घ्यायची आहे. आता यामध्ये अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पावडर घालून घेऊयात. यामुळे सुगंध आणि टेस्ट खूप छान लागते. भाजक्या जिऱ्याची पावडर घरच्या घरी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ मी आत्ताच शेअर केलेला आहे. तुम्हाला जर पाहायचं असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकता. आता हे संपूर्ण मसाले एकसारखे मिक्स करून घ्यायचे. एकसारखे मिक्स करून झाले की इथे मी दोनशे ग्राम paneer घेतले. हे paneer लहान आकाराच्या किसणीने किसून यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामध्येच किसून घ्यायचं आहे. आज आपण paneerghotala किंवा याला तुम्ही paneerbhurji म्हटलं तरीही चालेल. सगळं paneer यामध्ये न घालता थोडंसं paneer आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. वरून एक चमचाभर क्रश केलेली कस्तुरी मेथी घालून घ्यायचे. आता हे आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. ज्या पद्धतीने आपण पावभाजी बनवतो त्याच पद्धतीने आज आपण ही पनीरची भाजी बनवतोय. चवीला खूप छान लागते. लच्छा पराठा असो किंवा नान असो किंवा पाव असो, कशासोबतही खावा, चवीला अप्रतिम लागते. आता यामध्ये थोडेसे उभ्या आकारामध्ये कट केलेलं आलं घालून घ्यायचंय. अर्धा कप पाणी यामध्ये घालून घ्यायचं आणि एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची. थोडंसं paneer लहान आकारामध्ये कट करून ठेवलेलं होतं, ते paneer आता आपण यामध्ये घालून घ्यायचं. आता एकसारखं मिक्स करून घेऊयात. गॅस आपण लहानच ठेवलाय. आता यावरती झाकण ठेवून याची चांगली दहा मिनिट वाफ काढून घेऊयात.
दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता हा paneerghotala खाण्यासाठी तयार झालेला आहे. दिसताना तर खूप सुरेख दिसतोय, सुगंधही याचा खूपच छान यायला सुरुवात झालेली आहे. नान असो, लच्छा पराठा असो किंवा पाव असो, कशासोबतही खावा, चवीला अप्रतिमच लागतो. आज बनवलेली ही डिश तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा.